राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती दौंड केडगाव आवक सतराशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र अठराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो मित्रांनो काल दुपारनंतर जुन्नर आळेफाटा या ठिकाणी काल आवक सहा हजार पाचशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे चौदाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी काल जास्तीत जास्त दर आहे सत्तावीसशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र अठराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी आवक एकशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वतंत्र बावीसशे, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मोशी आवक पाचशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वतंत्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे आवक आठ हजार तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र अठराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.